शेतकरी चोर आहे तर मग बाकीचे व्यापाऱ्याला म्हणायचा काही संबंधच नाही. योजना शेतकऱ्याची, फायदा व्यापाऱ्याचा.
हा
शेतकऱ्याला हीच विनंती आहे की आपले सातबारे कोणाला देऊ नये आणि आपल्या पायावर दगड पाडून घेऊ नये.
हा. हम्म.
शरद जोशी साहेब शेतकरी संघटनेत लढले, बच्चू कडू भाऊ लढले, तरी शेतकरी अजून त्याच्या ध्यानावर येतच नाही.
इकडे शेतकऱ्याच्या अधोगतीला शेतकरी जबाबदार आहे का मग?
शेतकरीच जबाबदार आहे. शासन कशाच्या हिशोबानं दुष्काळ जाहीर करेल, कारण उत्पन्न दिसून आलं.
नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे केंद्र सरकार हमी भाव जाहीर करतं, तो शेतकऱ्यांसाठी असतो. शेतकऱ्यांना मार्केटला भाव मिळत नाही म्हणून त्याला काहीतरी जास्त मिळाले पाहिजे, त्याचा उत्पादन खर्च भरून निघाला पाहिजे, हा केंद्र सरकारचा हेतू असतो. आणि तो हमी भाव आता ज्वारी, मका, सोयाबीन सगळ्याच पिकांसाठी असतो. परंतु आता महाराष्ट्रामध्ये काय झालंय की ज्या भागामध्ये ज्वारीचं उत्पादनच घेतलं नाही, ज्या भागामध्ये ज्वारीचा पेराच नव्हता, त्या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात ज्वारी nafedला घातल्या गेली, ती खरेदी केल्या गेली आणि तो मोठा आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. त्याच्याबद्दल बोलण्यासाठी माझ्यासोबत बाजार समितीचे सचिव, माजी सचिव, शिवसेनेचे नेते आणि शेतकरी असे दामोअण्णा शिंगणे आहेत. आपण त्यांना बोलतं करणार आहे. तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
मला सांगा, हा एकंदर कस काय कारभार झाला सगळा?
याच्यात शेतकऱ्यांनी ऑनलाईन सातबारे हे ज्वारीचे पीक नसताना सातबारे ऑनलाईन केले आणि ते एजंट मार्फत व्यापाऱ्याला आपले सातबारे दिले.
हम्म.
ही योजना ही शेतकऱ्यासाठी आहे.
हम्म. हम्म.
शासनानं ही योजना शेतकऱ्याच्या हमी भावासाठी काढलेली आहे.
हा.
याच्यात सारे शेतकरी बी याच्यात इन्व्हॉल्व झालेले, कारण ही शेतकरी चोर आहे तर मग बाकीचे व्यापाऱ्याला म्हणायचा काही संबंधच नाही.
हम्म. हम्म.
कारण शेतकऱ्यांना आपले सातबारे का द्यावे?
हा.
शेतकऱ्याने आपला सातबारा दिला म्हणजे याचं रेकॉर्ड बनलं आणि पूर्ण आपल्या देशात ते हायब्रिडचं पीक दिसून राहिलं.
हम्म.
दुष्काळ जाहीर कसा करेल शासन? आपले सातबारे देऊन आपण चोर झालो, कारण याचा फायदा व्यापाऱ्यानं घेतला.
बर बर. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आपले सातबारे देऊन आपण आपलं नुकसान करून घेऊन राहिलो शेतकरी.
हम्म.
तर शेतकऱ्यांना आपलं सातबारे कोणाला देऊ नये. आणि फार्मर ID झाल्यामुळं शेतकऱ्याचं रेकॉर्ड हे बनून राहिलं.
हम्म. हम्म.
त्यांनी याच्यामुळं उद्या काही भानगडी झाल्या, काही इन्कम टॅक्सच्या धाडी आल्या, काही आल्या भानगडी झाल्या, तर याच्यात त्याचा या शेतकऱ्यावर काय परिणाम होईल हे शेतकऱ्यांना त्याच्या सातबारे कोणाला व्यापाऱ्याला देऊ नये.
हम्म. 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 अगदी अगदी खूप मोठा विषय तुम्ही हे करताय.
ह्यो म्हणजे असा गहन विषय.
इकडे पाहून बोला.
सातबारे शेतकऱ्यांना हात जोडून सांगतो, शेतकऱ्यांना आपले सातबारे आपण फार्मर ID काढेले, त्याच्यामुळं आपले सातबारे कोणाला देऊ नये. एजंट मार्फत आपले सातबारे एजंट येतात 300 रुपये क्विंटल ना, ते एजंट पैसे काढून घेतात, शेतकऱ्याचे सातबारे विकले जातात, शेतकऱ्याच्या हातावर काहीच भेटत नाही.
हम्म. मला एक गोष्ट सांगा, मग इथं ज्वारी तर नव्हती, ज्वारी आली कुठून मग?
ज्वारीच नाही, ही इकून हैदराबाद इकून तिकून आणली आणि त्याच्या खरेद्या दाखवल्या, ऑनलाईन करून टाकल्या,
म्हणजे व्यापाऱ्याने तिकडून ज्वारी आणली आणि मग ती शेतकऱ्यांच्या नावावर घालावं लागते.
ज्वारी आणली शेतकऱ्याच्या नावावर घालून ऑनलाईन करून ते त्या ना सारे ऑनलाईन हे
मग शेतकऱ्याला काय क्विंटलनं पैसे दिले?
300 रुपये क्विंटल ना शेतकऱ्याला नाही भेटले ते.
हा,
शेतकऱ्या त्या व्यापाऱ्याच्या एजंटनं शेतकऱ्याकडून पैसे काढून बँकेतून त्या व्यापाऱ्याला दिले आणि त्यातून 300 रुपये काढून घेतले,
व्यापाऱ्यांनी दलाल लावले, दलालांनी शेतकऱ्यांचे सातबारे घेतले, ते सातबारे nafedला दिले आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आले मग ते.
दलाल लावले शेतकऱ्याच्या सातबारे ते nafedला दिले आणि त्याच्यात गैर खात्यातून पैसे काढून शेतकऱ्यांनी त्या व्यापाऱ्याला दिले.
अच्छा, म्हणजे आपणच आपल्याच
आपल्या पायावर दगड पाडून राहिलो.
हा हा
शेतकऱ्याला हीच विनंती आहे की आपले सातबारे कोणाला देऊ नये आणि आपल्या पायावर दगड पाडून घेऊ नये, कारण फार्मर ID आपल्याजवळ आहे, सर्व आहे.
हम्म हम्म हम्म
सांख्यिकी विभागाला याची पूर्ण माहिती जाते, कारण हे सर्व रेकॉर्ड हे देशाच्या पातळीवर जातं.
हम्म बरोबर.
त्याच्यामुळं आपल्या इकडे दुष्काळ आहे का नाही हे बी समजत नाही.
हम्म
शासन कशाच्या हिशोबानं दुष्काळ जाहीर करेल, कारण उत्पन्न दिसून राहिलं.
बरोबर.
शेतकऱ्याने आपले सातबारे कोणाला देऊ नये, शेतकऱ्याला हीच विनंती आहे, कारण सातबारे देऊन आपण चोर होऊ नका. कारण व्यापाऱ्याचा याच्यात मोठा, व्यापाऱ्याने याच्यावर मोठी मलई खाल्ली, त्याच्यामुळं आपण सातबारे कोणाला देऊ नये, ही शेतकऱ्याला माझी कळकळीची विनंती.
हम्म. याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे आता सर? समजा व्यापारी तिकडनं ज्वारी आणतोय, दलाल लावतोय, त्या दलालाकडनं सातबारे घेतोय, परंतु यंत्रणेनं बघितलं नाही. ही तपासणी करणारी यंत्रणा कोण असते?
यंत्रणा सामील आहे त्याच्यात, यंत्रणा सामील आहे सगळ्याचे.
हा, यंत्रणेमध्ये प्रामुख्याने कोणकोणते अधिकारी येतात, कोणतं डिपार्टमेंट येतं?
हे nafedचे आता ते nafedचे आता सर्वच nafedची यंत्रणा आहे ती याच्यात येते.
हा हा हा.
याच्यात म्हणजे कसं आहे, नाही नाही ई पीक पाणी नाही, काही नाही, काही नाही.
त्यांनी तपासणी केलीच नाही, ई पीक पाहणी नाही, काहीच नाही, काहीच नाही,
शेतकऱ्याला इकडं पीक पेरा या ह्यानं करून घेतले, पांडे बाजवून आणले असतील, पीक पेरे करून घेतले असतील.
पीक पेरा बी पाहिला नाही. हा हा
कारण इथं आता हायब्रिडच नाही आपल्या तालुक्यात. आता तुम्ही फिरता, आपल्या इकडं हायब्रिड होतं का?
हा. नाही, ज्वारी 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 म्हणतो आपण.
आपल्या इकडं हायब्रिड नाहीच आहे, हायब्रिड ज्वार नाहीच ना.
हा हा.
त्याच्यामुळं आपण हे शेतकऱ्यांनी आपले सातबारे कोणालाही देऊ नये, ही माझी कळकळीची विनंती आहे. कारण ही योजना शेतकऱ्याच्या फायद्याची आहे, व्यापाऱ्याच्या फायद्याची नाही.
हम्म.
शासनाने याच्यासाठीच ही योजना काढली की शेतकऱ्याच्या पदरात दोन पैसे पडावे याच्यासाठी काढलेली आहे.
बरोबर.
तरी मी शेतकऱ्याला कळकळीची विनंती करतो की आपले सातबारे कोणाला देऊ नये.
हम्म. आता जवळपास 3371 रुपये 2024चा भाव होता. 2024चा सगळा व्यवहार झालेला आहे 24-25 सालातला.
हो,
आता 25-26 चालू आहे. मग तेव्हा 3371 रुपये भाव होता nafedचा. आणि मग मार्केटचा भाव काय आहे?
ते 2000 ते 2200 रुपये होता, 1600 ते 2022.
बापरे, म्हणजे क्विंटल माग जवळपास 1000-1100.
हो हो ना, आता तुम्ही पाहिलं नाही का त्याच्यावर काय भाव होते तर पाहिलं नाही का तुम्ही काय तर?
हो हो हो. 1600 ते 2000.
हा,
एकीकडे शेतकऱ्याच्या अधोगतीला शेतकरी जबाबदार आहे का मग?
शेतकरीच जबाबदारी. आपले सातबारे देऊन आपण आपल्याच पायावर दगड पाडून घेऊन राहिलो तरी शेतकऱ्याने सातबारे हे कोणाला दलालामार्फत देऊ नये.
हम्म. हम्म.
300 रुपये क्विंटलनं शेतकऱ्याच्या पदरात तर पडलेच नाही.
हम्म.
हे मधातल्या एजंटनं 300-300 रुपये काढून घेतले, शेतकऱ्याकडून पैसे काढून आणले बँकेतून, या दलालांनी 300 रुपये काढून घेतले आणि व्यापाऱ्याला बाकीचे पैसे नेऊन दिले.
किती विचित्र प्रकार आहे हा.
विचित्र नाही, शेतकरी शेतकऱ्याची अधोगती शेतकरीच करतो, शेतकऱ्याची एकजूट होत नाही. मोठे शरद जोशी साहेब शेतकरी संघटनेत लढले, बच्चू कडू भाऊ लढले, तरी शेतकरी अजून त्याच्या ध्यानावर येतच नाही.
हम्म हम्म
कारण हायब्रिड नसताना तुम्ही जर हायब्रिड त्याच्यात डायरेक्ट दाखवून राहिले तर म्हणल्यानंतर काय?
हम्म. सोयाबीनच्या वेळेसही तसंच करतात.
सोयाबीनचे ते सातबारे दिले हो.
सातबारे देतात.
हा, योजना शेतकऱ्याची, फायदा व्यापाऱ्याचा.
हा. नालायक आहे आपली मनोवृत्ती सगळी.
तुम्ही आता एवढ नाही नाही नाही, शेतकरी सुधरत नाही.
सुधारणार नाही आपली कधीच. कधीच नाही.
आणि तुम्ही बी प्रयत्न करून राहिले ना, शेतकऱ्यासाठी करून राहिले, पण शेतकरी आहे का?
हम्म. हम्म. नाही.
तुम्ही ते प्लॉटच्या वेळेस बी तसेच गेलते, शेतकऱ्यांनी किती तुम्हाला हरासमेंट केलं.
हो, प्लॉटचं सांगतो. शेतकऱ्यांसाठी एवढी मोठी कंपनी, त्या कंपनीशी मी डायरेक्ट पंगा घेतला. पार त्यांचे सगळे आपल्या चॅनलच्या माध्यमातून कंपनीचं नाव घेऊन अजूनही घेतो. Daftari agro seeds private limited, Shelu, जिल्हा वर्धा या कंपनीने शेतकऱ्यांना सीड प्लॉट दिले, शेतकऱ्यांना उपटून टाकायला सांगितले. मी धांगडू केला, शेतकरी एकजूट केले, कंपनीवर केसेस करतो म्हटलं, कंपनीने 10,000 रुपये द्यायला तयार झाली. त्याला म्हटलं अजून थोडे तुम्ही मामा करा, मी तुम्हाला 50,000 रुपयाची पेक्षा जास्त एकरी पैसे घेऊन देतो एका प्लॉटचे. शेतकऱ्यांनी 10-10 हजार रुपये घेतले, मॅनेज झाले आणि मागचे लोक पळून गेले सगळे आपले, आणि आपण त्या कंपनीला वाईट झालो. ही वस्तुस्थिती आहे.
मान्य मुख्यमंत्री यांना माझी नम्र विनंती आहे की हे nafed चं इकडे या विदर्भात जे हायब्रिडची खरेदी झाली त्यांनी याच्यावर लक्ष देऊन इकडे याची चौकशी लावा आणि झालेल्या गैरव्यवहाराची चांगली चौकशी कसून करून हे शेतकऱ्याला न्याय द्यावा.
याच्या हा, याची चौकशी लावा.
याच्यात शेतकऱ्याची चूक असून याच्यात शेतकऱ्याला नागडल्या गेलं.
नाही नाही, नागल्या गेलं नाही. मला काय म्हणायचंय, ज्या शेतकऱ्यांनी ज्वारी लावली नाही आणि त्यांनी सातबारे दिले ती दोषी आहेत, आणि ज्यांनी बाहेरच्या शेतकऱ्यांकडनं ज्वारी आणली नाही तर विकली ते व्यापारी दोषी आहेत, आणि ज्या अधिकाऱ्यांनी संगनमत केले सगळेच दोषी आहेत.
हो, दोषी आहे. हो,
या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
सर्व टोटल यंत्रणा दोषी.
याच्यासाठी आपण प्रयत्न करूयात. आपण हा लढा उभा करू, प्रयत्न करू.
हो, काय हरकत नाही.
तुम्ही अगदी तळमळीनं हा विषय मला बोलला होता, त्याच्यामुळं आपण हा व्हिडिओ केला जेणेकरून शेतकरी सजग होतील. शेवटी आपलेच आपली ठोकतायत, काय वाईट आहे सगळं.
हो, शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा सातबारा हा कोण्या व्यापाऱ्याला कोण्या एजंटला देऊ नये, ही माझी कळकळीची विनंती. कारण या सातबाऱ्यावर शेतकऱ्याच्या दुसरेच लोक लाल होऊन राहिले, व्यापारी लोक लाल होऊन राहिले. कारण शेतकरी हा म्हणजे याच्यात शेतकरी नागळल्या जातो, कारण भावनेच्या भरात शेतकरी हे सातबारे देतात आणि त्याची लूट होती. तरी शेतकऱ्यांनी आपला सातबारा कुणालाही देऊ नये, ही कळकळीची विनंती.
चालतंय, यांना आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.